सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी असावा याबद्दलचा आमचा अट्टाहास होता आमची इच्छा होती ती काल पूर्ण झाली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच संपूर्ण त्यांच्या सेनापतींचं मंडळ त्या ठिकाणी दिसेल मी असेन किंवा नसे पण राज्यातल्या लाडक्या बहिणींचा नक्की समावेश त्याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही भारतीय जनता पार्टीकडे सीजन महिला पॉलिटिशियन आहेत तीन तीन चार चार टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत आजही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या मागच्या टर्म मध्येही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या होत्या त्यामुळे येणाऱ्या दिवसात लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात नक्की दिसतील थँक्यू असं तुम्हाला वाटतंय असं काही नाहीये तुम्ही जे दाखवताय किंवा ज्या बातम्या तुमच्या माध्यमातून येत ते काही सत्य नाहीये असं मला या ठिकाणी सांगायचंय कालचा तुम्ही कालचा शपथविधी तुम्ही पाहिलात अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाला त्यानंतरची पत्रकार परिषदही तुम्ही पाहिलीत जी अतिशय चांगल्या पद्धतीने झाली महाराष्ट्रामध्ये प्रगतीवरती नेण्यात एकनाथरावांचंही मोठं योगदान आहे अजितदादांचंही मोठं योगदान आहे आणि आता बागडोर जी आहे ती आमचे लाडके भाऊ देवाभाऊंच्या हातामध्ये आणि येणाऱ्या दिवसामध्ये या तिघांच्या मदतीने महाराष्ट्र प्रगती पथावर जाईल हा मला विश्वास आहे या राज्यातली प्रत्येक जनता ही हे स्मारक कधी पूर्ण होत आहे याची वाट बघते मी तुम्हाला विश्वासाने सांगते देवेंद्रजी लवकरात लवकर हे जे काम आहे ते सुद्धा मार्गी लावतील आणि महाराष्ट्रातल्या जनतेची ही इच्छा सुद्धा पूर्ण करते थँक्यू एकनाथ शिंदे शिवाय शपथविधीची तयारी केली होती असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे कुणाचं नाव कुठे घेताय चांगल्या पवित्र ठिकाणी मी आली कुठे गटाराचं नाव घेताय प्लीज थँक्यू